तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल गायकवाड आणि या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघितलं असेल, आपण लोणावळ्याला आलेलो आहोत. तर एकविराईचं दर्शन करायला आणि आपलं आता म्हणजे प्रवास कसं करणार आहोत ते तुम्ही बघणारच आहोत. भरपूर ट्रेन लोणावळ्याला थांबतात आणि तुम्ही कुठल्याही ट्रेननी या, सगळ्या ट्रेन तुम्हाला अवेलेबल आहेत. लोणावळ्याला आल्यानंतर तुम्हाला रिक्षा किंवा बस ह्या भेटतीलच. तिथून मला वाटतं अकरा ते बारा किलोमीटरचं अंतर असेल. आणि इथे मग आल्यानंतर तुम्हाला सगळं काही रूम वगैरे अवेलेबल आहेत, दर्शन पण चांगलं होईल. आणि आपण आज जाणार आहोत एकविराचं दर्शन करायला. तर प्रवास कसा होणार आहे ते तुम्ही बघाच ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण या आणि सगळ्यांनी एन्जॉय करा. घरात बसून राहू नका, घरात काही नाही आपल्याला, आपण फक्त लाईफ एन्जॉय करायची आहे बाहेर जाऊन. आणि मस्तपैकी या मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, घरात दोन गोदरी घेऊन झोपण्यापेक्षा काहीतरी बाहेरचा निसर्ग बघा ना काहीतरी. आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला आपण पुढचा प्रवास बघूया आणि बोला आई माऊलीचा उदो उदो. मग चला, वाट कसली बघताय मित्रांनो, बघा की शेवटपर्यंत व्हिडिओ, तेव्हा तुम्हाला मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. चला मंडळी, आता आपण जाणार आहोत. सांगणार तर नाही, पण पुढे गेल्यावरती तुम्हाला समजणारच आहे. आणि बघूया आता आपला प्रवास तुम्हाला दाखवतो. भरपूर दिवसांनी आपला आता ब्लॉग येणार आहे, कारण आपले लोक पण खूप आतुरतेने वाट बघत आहेत. म्हणून आता काहीतरी एक नवीन एक झलक काहीतरी दाखवणार आपण, बघाच तुम्ही शेवटपर्यंत. तर आता आपण दादरला जाणार आहोत आणि दादरवरून आपली अकरा पंचावन्नची गाडी आहे. तर इथून लोकल पकडून आता आपण दादरला जाऊया.
तर आता आपण आलेलो आहोत दादर स्टेशनला आणि आता आपण जाणार आहोत लोणावळा. आपली बघा गाडी लागलेली आहे इथे. तर आता आपली गाडी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल आणि आपण जात आहोत लोणावळा. म्हणजे लोणावळ्याला सकाळी दोन अडीचचं टायमिंग आहे, म्हणजे तीन पकडून चला. तर आपण आता बघूया आपण पुढचा प्रवास कसं होणार ते सांगू आपण ह्याच्यामध्ये. तुम्हाला समजलंच असेल आता आपण कुठे चाललो आहे. लोणावळा म्हणजे एकच आपलं मंदिर आहे. आपले फॅन बोलत होते आता लवकर ब्लॉग टाक, लवकर ब्लॉग टाक. तर विचार केला आता टाईम नाही आपल्याकडे, पण म्हणे एक शॉर्टकट म्हणून आपण एक लोणावळ्याला एक असंच लोणावळ्याचा आपण एक विचार केलं आणि आपण जाणार आहोत आता तिकडे. तुम्हाला समजणार आहे बघा तिकडे गेल्यावरती. आता थोड्याच वेळात आपली ट्रेन सुटणार आहे आणि पुढचा प्रवास तुम्हाला दाखवेनच. सकाळी आपण लोणावळ्याला पोचू आणि मग तिकडे आपण बघूया. फायनली आता आपण लोणावळा स्टेशनला उतरलेलो आहोत आणि रात्रीचे अडीच वाजलेत. तर आता आपल्याला कार्ला फाट्याला जायला गाडी पण भेटणार नाही, पण थोडा वेट करावा लागेल. थंडी पण खूप आहे, तर थोडा पण वेट करूया. पण कसं असतं ना, आईच्या भेटीला बोललं की आतुरता असते की आपण कधी जातोय. तर आपण आज आलेलो आहोत. आपण भरपूर वेळा तर आलेलो आहोत, पण आता आलो म्हणजे कसं आपण ब्लॉग पण तयार होईल आपला आणि एन्जॉय पण करूया. तर चला आपण सकाळी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण एकविराच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि रात्री बोललो आपण वेट करूया. पण भेटले आपल्या रिक्षा, दोघं तिघंजण होते मुंबईचे दुसरे कोणतरी, व त्यांच्याच रिक्षामध्ये आपण आलो आणि शंभर रुपये घेतले मला एक पर्सनचे. तर <coughs> आणि मग इथं आल्यानंतर रूम घेतली आपण आणि थोडं आराम केलं. आणि आता आपण सकाळी पाच वाजलेले आहेत, थंडी पण खूप आहे. आणि आता आपण आपला मेन म्हणजे खरा प्रवास चालू झाला आहे आपला इथनं. आता आपण चाललो आहोत वरती आणि <coughs> थोडं कालोख आहे, पण तुम्हाला दाखवतो वरती कसा परिसर आहे, काय आहे ते.
मित्रांनो, या तुम्ही पण कधीतरी या थंडीचा मजा घ्या. काय नुसतं झोपता घरी, बघा कधीतरी सकाळी येऊन किती मजा असते आणि किती एन्जॉय असतो तो.
वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. भक्तांच्या संकटांना दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी स्वयंभू अशी ही देवी असल्याची भाविकांना श्रद्धा आहे. एकविरा आणि रेणुका माता या आदिमाया पार्वतीचीच रूपे असून देवीने अनेक अवतार धारण करून असुरांचा नाश केल्याची धारणा आहे. आई एकविरेच्या यात्राकालात महाराष्ट्रातील अनेक या भागातून लाखो कोली बांधवासह अन्य भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. आई एकविरा कोली बांधवांचे एक महत्त्वाचे दैवत आहे. देवी आपल्या भक्तांना विविध रूपात दर्शन देत आज वर्षानुवर्षे उभी आहे. पुणे जिल्ह्यातील लोणावळा परिसरातील वेहेरगाव कार्ला नावाने प्रसिद्ध असणारा गड आहे. या गडावर एकविरा आई आदिशक्ती म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध असं हे देवीचं जागृत देवस्थान मानलं जातं. एकविरा आई आणि जोगेश्वरी अशा दोन मूर्ती या मंदिरात आहेत. सकाळी सहा वाजल्यापासूनच आईच्या दर्शनाला सुरुवात होते.
आता आपलं दर्शन पण झालेलं आहे आणि सकाळी काही गर्दी पण नव्हती एवढी आणि पटकन दर्शन झालं आहे मस्त, टेन्शन नाही. तर तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो मी कसा आहे काय आहे ते. चला आता बाहेर जाऊया आपण. आपण एक्झिट झालेलो आहोत तिथून.
आईला एक वाजता महाप्रसाद नैवेद्य दाखवलं जातं. सायंकाळी सात वाजता देवीची यथोचित आरती केली जाते. नंतर आईचा मुखवटा उतरला जातो आणि मंदिर बंद केले जाते. या दोन्ही यात्रांना कोकणातील कोली बांधवासह राज्यातील लाखो भाविक देवीच्या दर्शनास व नवस फेडण्यासाठी येतात. ही बौद्धकालीन प्राचीन लेणी असून एकशे साठ ख्रिस्तपूर्व सनापासून अस्तित्वात आहेत. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे.
श्री एकविरा देवी कुलस्वामिनी असून श्रद्धास्थानही आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन या दोन महिन्यात देवीची यात्रा भरते. एकविरा आई मंदिर हे भारतातील लोणावळ्याजवळील कार्ला लेणीजवळ असलेले एक हिंदू मंदिर आहे. मंदिर डोंगरावर आहे. मंदिरात जाण्यासाठी सुमारे पाचशे पायऱ्या चढून जावे लागते.
मग अ, कसं वाटलं मित्रांनो आपला हा व्हिडिओ बघून? आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि लवकरच आपला अजून व्हिडिओ येत राहतील. असंच आपल्या आतुरतेने वाट बघत राहा. अजून नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहू आपण. सपोर्ट करा चॅनलला. व्हिडिओ आपला एवढंच राहणार आहे आणि नवीन टाकूच आपण ब्लॉग. तर चला, धन्यवाद मित्रांनो आणि आई माऊलीचा उदो उदो.